नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मला जाणीव आहे की तुम्ही सगळेजण महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये पार बुडून गेलेले आहात आणि आता एक्झिट पोल्स चालू आहेत सगळीकडे. तुम्हाला एक उत्सुकता आहे नेमकं कोण जिंकणार आहे आणि ते सगळं तुम्ही बघत असाल, परंतु संपूर्ण जगामध्ये मात्र एक वेगळ्या प्रकारची आणीबाणी लागू झाल्यासारखं वातावरण आहे आणि त्याच्याबद्दल आज बोललंच पाहिजे म्हणून हा व्हिडिओ मी करते आहे. एक दिवसापूर्वी अमेरिकेचं जे प्रशासन आहे, बायडन प्रशासन, यांनी युक्रेनला एक खास परवानगी दिली. अमेरिकेने युक्रेनला काही मिसाईल्स ही अगोदरच दिलेली होती आणि ती त्यांच्या ताब्यामध्ये होती. त्याला म्हणतात आर्मी टास्क मिसाईल्स, म्हणजे ही बॅलिस्टिक मिसाईल्स आहेत आणि ही मिसाईल्स ही युक्रेनला बहाल करण्यात आलेली होती. जवळजवळ 50 मिसाईल अशी त्यांच्याकडे आहेत. ह्या मिसाईल्सचा उपयोग असा आहे की जवळजवळ 300 किलोमीटर पर्यंतची त्यांच्या माऱ्याची एक झेप असते आणि रशियाच्या अंतर्गत भागामध्ये जर का हल्ला चढवायचा असेल तर या मिसाईल्सचा युक्रेनला भरपूर फायदा होता. आजपर्यंत अमेरिकेने युक्रेनला अशी परवानगी दिलेली नव्हती, परंतु एक दिवसापूर्वी अशी परवानगी मिळाली आणि लगेचच म्हणजे 24 तासाच्या आत युक्रेननी जवळजवळ 6 अशी मिसाईल्स ही रशियाच्या भूभागावरती पाठवली. त्याच्यामधल्या काही मिसाईल्स या रशियाच्या अणुकेंद्रांच्या आसपास सुद्धा जाऊन पडल्याचं आढळलं आणि त्यानंतर रशियानी आपल्या देशामध्ये आणीबाणी जाहीर केलेली आहे. या सगळ्याची पार्श्वभूमी ही इथे संपत नाही. काही आठवड्यांपूर्वी रशियानी संपूर्ण देशामध्ये अणुहल्ला झालाच तर काय होईल ह्याच्यासाठीचं जे प्रात्यक्षिक असतं ते प्रात्यक्षिक करून दाखवलं, नागरिकांकडून त्याची कवायत करून घेतली आणि एक प्रकारे तयारी केलेली होती की जर का न्यूक्लिअर हल्ला झालाच रशियावरती तर आपण सावध असावं, सज्ज असावं. ह्या खेरीज त्यांनी नॉर्थ कोरियाकडून जवळजवळ 1 लाख सैन्य मिळवलेलं आहे. इथेच रशिया थांबलेला नाहीये. रशियानी अजून एक गोष्ट केली की त्यांचं प्रत्येक देशाचं एक धोरण असतं की आण्विक शस्त्र आम्ही कधी वापरू. म्हणजे तुमच्याकडे केवळ अण्वस्त्र असून उपयोग नसतो, ती वापरायची कधी कशी याच्याबाबतचं संपूर्ण मार्गदर्शन करणाऱ्या एक पॉलिसी डॉक्युमेंट लिहिलं जातं. भारताचं सुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक देश, जवळजवळ सर्व देश लिहितात की नो फर्स्ट यूज, म्हणजे आम्ही स्वतःहून कधीही असं अण्वस्त्र वापरणार नाही, पण दुसऱ्या कोणी आमच्यावरती हल्ला केला तर मात्र आम्ही प्रत्युत्तर देऊ. आणि त्याचं एक संपूर्ण साध्यंत वर्णन जे असतं ते त्या डॉक्युमेंटमध्ये असतं. रशियाने आपल्या या डॉक्युमेंटमध्ये अगदी हल्लीच एक सुधारणा करून घेतली, बदल करून घेतला आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की रशियावरती जर का असा हल्ला झाला तर त्याला प्रत्युत्तर तर दिलं जाईलच, परंतु तो हल्ला करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्यावर सुद्धा हल्ला करायला रशियाला मोकळीक असेल. आणि हा सर्वात मोठा बदल आहे असं मी समजते. मी जे तुम्हाला म्हटलं की अमेरिकेने परवानगी दिली युक्रेनला असं जे बॅलिस्टिक मिसाईल वापरण्याची, ही परवानगी दिल्याची काय भानगड आहे असं तुम्ही म्हणाल, पण असं सांगितलं जातं की ही बॅलिस्टिक मिसाईल्स जी असतात ती अर्थातच प्रत्येक ठिकाणी सांकेतिक शब्द असतात, म्हणजे आपण ज्याला कोडवर्ड पासवर्ड म्हणता तुम्ही, तो पासवर्ड असतो आणि तो पासवर्ड हा फक्त अमेरिकन सैन्याकडे असतो. असं म्हटलं जातं की युक्रेनमध्ये अमेरिकन सैन्यामधले काही वरिष्ठ अधिकारी सतत उपस्थित आहेत. जितके काळ हे युद्ध चालू आहे तितके काळ हे अधिकारी तिथे राहून मार्गदर्शन करत आहेत आणि त्यांना अशी परवानगी मिळाल्यानंतर हे जे पासवर्ड असतात ते त्यांच्याकडे असतात आणि ते वापरून अशी मिसाईल्स पाठवली गेली असा अंदाज सगळेजण व्यक्त करताना तुम्हाला दिसतील. याचाच अर्थ असा की संपूर्णपणे ह्या हल्ल्याची जबाबदारी जी आहे ती बायडेन सरकारवरती येऊन पडते, ती केवळ युक्रेनवर राहते असं नाही. आणि बायडेन सरकारला एक वेळ मी समजू शकते युक्रेन हा लहान देश आहे आणि त्यांच्याकडे एवढं मोठं काही आस्थापना नाही की या सगळ्याचा परिणाम काय होईल त्याचा विचार करण्या इतकं, परंतु अमेरिकेसारख्या देशाला अशा प्रकारची सूट नाहीये. बायडेन सरकारच्या दिमतीला प्रचंड प्रमाणामध्ये सहाय्यक आहेत, कन्सल्टंट्स आहेत, अतिशय गंभीर विचार करणारी मंडळं आहेत. या सगळ्यांचा विचार घेऊन बायडेन सरकारने निर्णय घ्यावेत अशी अपेक्षा असते. पण आपण जर का बॅलिस्टिक मिसाईल्स रशियाच्या हद्दीमध्ये अशा प्रकारे पाठवली आणि काही महत्वाच्या आस्थापनांवरती जर का हल्ले झाले तर त्याचे परिणाम काय होतील जगावरती, ह्याचा विचार करण्याची जबाबदारी बायडेन प्रशासनावरती असते, कारण ती परवानगी त्यांनी दिलेली आहे हे लक्षात घ्या. त्यांनी जर का परवानगी दिली नसती तर युक्रेनला असा हल्ला करता आला नसता. आता दोन प्रकारे सगळ्या गोष्टीकडे बघावं लागतं. एक तर पुतीन यांनी पहिल्यापासून सांगितलेलं आहे, आमच्यावरती जर का हल्ला केला तर आम्ही प्रतिहल्ला करू. आणि त्याच्यामध्ये मग आता स्वीडन असेल किंवा त्यांच्या सीमेला लागूनचे देश आहेत त्या देशांनी सुद्धा आपापल्या देशामध्ये अशा प्रकारे जर का अणुहल्ला झाला तर त्याला तोंड कसं द्यावं ह्याची तयारी आपल्या नागरिकांकडून त्याची कवायत करून घेण्याची ती पॅम्फलेट्स वाटली गेलेली आहेत काही देशांमध्ये. तेव्हा संपूर्ण युरोपामध्ये या अणुयुद्धाचं सावट हळूहळू पसरतंय आणि ते गडद होतंय, ही बाब विशेष महत्वाची आहे. रशिया आता हा जो हल्ला झाला त्याला रशिया उत्तर कसं देणार ह्याच्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. रशियाला थांबवू शकेल असा एकच देश आहे आणि त्याचं नाव भारत आहे. आणि अर्थातच पंतप्रधान मोदी यांनी जर का रशियाला ते कन्व्हिन्स करू शकले तर असा प्रतिहल्ला ते थोपवू शकतील अशी मला खात्री वाटते आणि तो तसा थोपवला जावा अशी संपूर्ण जगाची इच्छा आहे. कारण कुठे ना कुठेतरी बायडेन प्रशासनाचा हा एक प्रयत्न दिसतो की कळ काढायची, मग त्याच्यातून पुतीन युद्ध सुरू करतील, मग ते अणुयुद्ध सुरू होईल आणि जे अणुयुद्धाची परिस्थिती तयार होईल ती ट्रम्प यांच्या हाताबाहेरची असेल, त्यांच्या आवाक्यात राहणार नाही. तेव्हा कितीही मोठमोठ्या गमजा मारणारे ट्रम्प हे जेव्हा प्रत्यक्ष सत्तेवर येतील त्यावेळी जगाची परिस्थिती पूर्ण बदललेली असेल आणि आज ते रशियाची कड घेत असले तरी देखील त्यांना कडव्या रशिया विरोधासाठी उभं राहावं लागेल. ही परिस्थिती त्यांच्यावरती आणून ठेवायची अशा प्रकारे बायडेन प्रशासनाची पावलं पडताना दिसतात. अमेरिकेमधली जी परिस्थिती आहे किंवा त्यांची जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेप्रमाणे 20 जानेवारी पर्यंत जोपर्यंत सूत्र ट्रम्प यांच्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत त्या देशाचे निर्णय बायडेन प्रशासन घेणार आहे. खरं सांगायचं झालं तर निवडणुकीनंतर जेव्हा तुमच्या पक्षाला पराभव पत्करावा लागलेला आहे अशा वेळेला अत्यंत ज्याला स्ट्रॅटेजिक धोरणात्मक निर्णय जे आहेत ते कुठलंही सरकार टाळत असतं. कारण अगदीच जीवावरती तुमच्या संकट आलं तर तुम्ही जरूर त्याच्यावरती विचार करू शकता आणि निर्णय घेऊ शकता, परंतु अशी कुठलीही अटीतटीची आणीबाणीची परिस्थिती अमेरिकेवर आलेली नाही आणि असं असून सुद्धा हा निर्णय घेतला गेला हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. अशा प्रकारे जर का तुम्ही समजा पुतीन यांनी ह्याला उत्तर कसं द्यायचं हे त्यांच्या हातात आहे आणि कुठे द्यायचं हेही त्यांच्या हातात आहे, कारण त्यांनी जो बदल करून घेतला त्यानुसार अमेरिकेच्या भूमीवरती ते हल्ला करू शकतात, ते नेटो मधल्या कुठल्याही देशावरती हल्ला करू शकतात, युक्रेनवरती तर ते करणारच करणार, ह्याच्यामध्ये काही शंका उरलेली नाहीये. आणि मग त्याच्यात परत दोन पर्याय आहेत, प्रत्यक्ष स्वतः रशिया असा हल्ला करेल की अगदी नुकतीच त्यांनी ज्या नॉर्थ कोरियाशी आपली संगनमत करून घेतलेला आहे, त्या नॉर्थ कोरियाला त्यांनी समजा सांगितलं की पाठवा मिसाईल अमेरिकेच्या दिशेने, तर काय होईल? अशा प्रकारे तिसरं महायुद्ध जे आहे त्या युद्धाच्या उंबरठ्यावरती कडे लोटाला जगाला आणून ठेवायचं काम बायडेन प्रशासनाने ह्या एका निर्णयामधून घेतलेलं आहे आणि त्याच्या मागे सुसूत्रता आहे. ही गोष्ट अत्यंत अस्वस्थ करणारी आहे, अस्वस्थ करणारी आहे. कारण संपूर्ण जगावरती येणारं हे जे संकट आहे ते संकट टाळावं असं या प्रशासनाला बिलकुल वाटत नाही. म्हणजेच त्यांची जी कमिटमेंट आहे, त्यांची बांधिलकी आहे, ती नेमकी कुठे आहे हा प्रश्न मनामध्ये येतो. त्यांची बांधिलकी ना त्यांच्या देशाशी आहे ना त्यांच्या जनतेशी आहे, मग उर्वरित जगाच्या जनतेशी तर ती असण्याचा संबंधच येत नाही. या प्रकारचं पाऊल उचलून केवळ ट्रम्प यांना अपशकून करायचा आणि त्यांच्या कारकिर्दीला गालबोट लावायचं अशा पद्धतीने की त्यांचे जे काही प्लॅन्स आहेत, त्यांनी आयोजन केलेलं आहे, ते आयोजन बाजूला टाकून त्यांना भलत्याच दिशेला आपण म्हणू ना, एखादा जसा ते हिमस्खलन होतं त्याच्यानंतर माणूस जर का घसरायला लागला तर ते त्याच्या हातामध्ये उरत नाही, तो त्या दिशेने जात राहतो. तशा पद्धतीने ट्रम्प यांना खाली ढकलून देण्याचा हा प्रकार जो आहे तो अत्यंत भीषण आहे आणि त्याच्या मागे कुठल्याही देशाचं, कुठल्याही जनतेचं कल्याण आहे ह्याची सुतराम शक्यता आपल्याला दिसत नाही. त्यामुळेच रशियाने आता जाहीर केलेलं आहे की ख्रिसमस पर्यंत आम्ही ह्याला प्रत्युत्तर देऊ. म्हणजे त्यांनी असं सांगितलं नाहीये की आम्ही कधी देऊ, अर्थातच कुठलाही देश तसं सांगत नाही, कारण अखेर अनपेक्षित हल्ला करणं, अचानक हल्ला करणं ह्याच्यामधून जो तुम्ही आश्चर्याचा धक्का देता ज्या शत्रूला, अरे इथे हल्ला होणार नाही अशा समजुतीमध्ये तो असताना जेव्हा हल्ला केला जातो तो जास्त झोमरा असतो, कारण त्याची तयारी झालेली नसते. तेव्हा रशिया ख्रिसमस पर्यंत काय उत्तर देणार हा बघण्यासारखा विषय असेल. त्यातच अशी परिस्थिती आहे की जो हा निर्णय घेतला गेला तो असं म्हणतात की युक्रेन युद्धाला 1000वा दिवस जेव्हा पूर्ण झाला तेव्हा ह्या सगळ्या घटना घडामोडी होत आहेत आणि ही सुद्धा एक अतिशय वाईट गोष्ट आहे असं मी समजते. आपण तुम्हाला वाटेल की आपण तर दूर आहोत, आपल्यापर्यंत काय, कदाचित तो विसर्ग जो आहे समजा अणुस्फोट झालाच कुठे, किंवा शस्त्र वापरलं गेलं तर कदाचित आपल्यापर्यंत तो उत्सर्ग येणार नाही, परंतु आपल्या आसपासचा जो परिसर आहे तो आसपासचा परिसर सुद्धा या युद्धामध्ये ओढला जाणार नाही ह्याची काहीही गॅरंटी देता येत नाही, हमी देता येत नाही. आणि म्हणूनच जर का तिसरं महायुद्ध या निमित्ताने सुरू झालं तर मात्र सगळेजण ह्याच्यामध्ये लपेटले जातील आणि ते थांबवणं हे अतिशय आवश्यक आहे. मला एक मी आज बातमी वाचली आणि त्याचा मला थोडा आनंद झाला. अर्थात त्याच्या मागे कितपत शक्ती आहे आणि ती कितपत होईल ह्याची मला शंका आहे, पण अमेरिकेमधले काही जे सुजाण सिनेटर्स आहेत किंवा रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांनी एकत्र येऊन एक पत्र लिहिलेलं आहे आणि बायडेन यांच्या विरोधामध्ये महाभियोगाचा खटला चालवावा अशी मागणी केलेली आहे. महाभियोग म्हणजे इम्पीचमेंट, इम्पीचमेंट म्हणजे ह्यांना बडतर्फ करा, राष्ट्राध्यक्ष पदावरती राहायला ही व्यक्ती योग्य नाही, कारण त्यांनी अशा पद्धतीचा निर्णय घेऊन देशाचं स्वातंत्र्य, देशाची सुरक्षितता आणि नागरिकांची जीवितमत्ता ही धोक्यात घातलेली आहे असा आरोप करत या लोकांनी इम्पीचमेंटची मागणी केलेली आहे. ही मागणी जोर धरेल का नाही हे आज आपण सांगू शकत नाही, परंतु येत्या काही दिवसामध्ये या घडामोडींना वेग येणार आहे. त्यापर्यंत आता युक्रेन काय करतं आणि रशिया काय करतं ह्याच्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं जाणार आहे. युक्रेन इथेच थांबणार की आणखी काही मिसाईल, कारण त्यांच्याकडे 50 मिसाईल आहेत, त्यातली 6 वापरली गेली आहेत. रशियाने त्यातली काही जी आहे ती नेस्तनाबूत करण्यात सुद्धा त्यांना यश आलं, काहींमध्ये त्यांना यश आलेलं नाही. परंतु त्या सर्वापेक्षा सुद्धा हा हल्ला जो आहे तो झोंबरा आहे आणि तो त्यांच्या स्वाभिमानाला धक्का देणारा आहे. आणि म्हणूनच हे एकंदरीत जे चित्र आहे ते चित्र बिलकुल चांगलं नाही. पुढचे 60 दिवस, आज 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर ते 20 जानेवारी हा काळ हा संपूर्ण जगासाठी एक बिकट काळ आणि आव्हानात्मक काळ असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.